भर लग्नात नवरा नवरी बेभान, लग्न सोहळ्यात नातेवाईकांसमोरच व्हिडिओ पाहून बसेल धक्का. सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आला आहे, ज्यात नवरीने काय केलंय पहा. लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. लग्न प्रत्येकासाठीच खूप खास असतं. आपल्या आयुष्याचा जोडीदार पुढील वाटचालीत कायम आपल्याबरोबर असण्याची भावना काही औरच असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांच्या कायम लक्षात राहतात. लग्न सोहळ्यात अनेक प्रथा पाळल्या जातात. त्यात नव्या नवरीला उखाणा घेणं हे आलंच, पण याचबरोबर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा असतात ज्या सगळ्याच अगदी हौशीने पूर्ण करतात. पण या प्रथेदरम्यान आपण कसल्याही मर्यादा ओलांडत नाही याची काळजी नव्या नवरीला आणि नवऱ्याला घ्यायची असते. सोशल मीडियावर लग्न झालेल्या जोडप्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आला आहे, ज्यात नवरीने प्रथा पार पाडत असताना हद्दच पार केली. नेमकं काय घडलं पहा. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये नुकतंच लग्न झालेलं जोडपं सगळ्या नातेवाईकांसमोर बसून काही प्रथा पार करताना दिसतात.